दोन एकरचं फार्म हाऊस, फार्म हाऊसमध्ये असलेला सुंदर हा बंगला, लोकेशन अतिशय सुंदर. पुण्यापासून फक्त तासाभराच्या अंतरावरती, हिंजवडीपासून पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती गिरीवन इथे हे फार्म हाऊस विकायचं आहे. गिरीवन प्रसिद्ध आहे, छोटं मिनी हिल स्टेशन आहे. लोणावळ्यापेक्षा पाचशे फूट जास्त हाईटवरती असलेलं एक हजार एकरपेक्षा मोठा हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये अनेक बंगले, रिसॉर्ट्स, फार्म हाऊसेस झालेले आहेत. पूर्णपणे develop, secured, C C T V, security या सर्व गोष्टी या प्रोजेक्टमध्ये आहेत. मेन म्हणजे पर्यटक दर शनिवार रविवार किंवा विकेंड असतील या परिसरात भरपूर येतात. एक प्रायव्हेट हिल स्टेशन हे आहे आणि ह्याच्यामध्ये अगदी प्राईम लोकेशनला हा आपला दोन एकरचा फार्म हाऊस विकायचा आहे. मित्रांनो, किंमत तुम्हाला वाटेल दोन एकरची खूप आहे, पण अतिशय रिझनेबल किमतीमध्ये ही प्रॉपर्टी विकायची आहे. व्हिजिट करायची असेल तर माझा नंबर दिलेला आहे, डायरेक्ट फोन करा. मेन म्हणजे जो नव्याने आता रिंग रोड येतोय, तर रिंग रोडपासून आपला गिरीवन प्रोजेक्ट हा फक्त चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे. हिंजवडीच्या आसपास आहे. या प्रोजेक्टच्या आसपास अनेक प्रोजेक्ट आत्ता नव्याने होत आहेत. प्रसिद्ध हडशी मंदिर इथून जवळ आहे. तर मित्रांनो, प्रॉपर्टी सुंदर आहे, दोन एकरची आहे, डेव्हलप करायला भरपूर वाव आहे. फोन करा. तुमच्या काही प्रॉपर्ट्या पुण्याच्या आसपास असतील किंवा कोकणात असतील, विकायच्या असतील, प्रमोशन करायचं असेल, पुणे प्लसने नुकतीच आपली वेबसाईट लॉन्च केलेली आहे, W W dot Pune plus dot co dot in, ज्याच्यावर तुम्ही प्रॉपर्टी विकत देखील घेऊ शकता, तुमची प्रॉपर्टी विकू देखील शकता. तुमचे काही प्रोजेक्ट असतील, residential, commercial, agriculture, farm house प्लॉटिंगचे, पुणे प्लससोबत टायअप करा, तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करा. आपण तुम्हाला तुमची प्रॉपर्टी, तुमचे प्रोजेक्ट विकण्यास मदत करत असतो. ऑफकोर्स नॉमिनल चार्जेस घेऊन.